Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. एकीकडे पुणे शहर स्मार्ट सिटी म्हणून गाजत आहे, तर दुसरीकडे नागरिकांना स्वच्छ शौचालयाची मूलभूत सुविधा सुद्धा उपलब्ध नाही. शहरभरातील सार्वजनिक शौचालय अतिशय अस्वच्छ, दुर्गंधीयुक्त आणि वापरण्यायोग्य नसल्यामुळे लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. महिला, वृद्ध आणि मुलांना या अवस्थेमुळे सर्वाधिक त्रास सहन करावा लागतोय. स्वच्छ भारत अभियान फक्त कागदोपत्री अशी टीका करत नागरिक आता मागणी करतायत की स्मार्ट सिटीच्या नावाखाली केवळ दिखाऊ प्रकल्प न करता प्रत्यक्षात स्वच्छता सुविधा उपलब्ध करून द्याव्यात.
आपण आता स्वच्छतागृहात गेलता, कशा प्रकारचं स्वच्छतागृह आहे?
हां,
स्वच्छता आहे का?
मी आता स्वच्छ स्वच्छतागृहामध्ये गेलो होतो, तिथं काहीच प्रकार स्वच्छता नाही. दारूच्या बाटल्यात पडल्या आहेत, पाय ठेवायला जागा नाही तिथे, एवढी घाण घाण आहे. या पूर्ण एरियामध्ये फक्त एकच हे वॉशरूम आहे. नाईलाजानं आम्हाला तिथं जावं लागतं, ते करावं लागतं. आणि तिथं स्वच्छतेकडे कोणी लक्ष देत नाही, तिथं कोणी येतही नाही. दारूच्या बाटल्या भरपूर आत पडलेल्या आहेत, पाय ठेवायला देखील जात जागा नाही.
इथे दारूच्या पण बाटल्या आत आहेत आणि रात्रीची इथं कोणती लाईटची सोय नाहीये, पाण्याची सोय नाही, याबद्दल काय बोलणार आपण?
पाण्याची सोय नाही, लाईटची तर सोय नाही, पाण्याची देखील सोय नाही आतमध्ये.
हाकेच्या अंतर पोलीस स्टेशन आहे आता आणि तुम्ही म्हणता, आपण बघत आहात की त्यात अ, पाण्या- दारूच्या बाटल्या आहेत.
हा ना हा ना तिथं पोलीस स्टेशन पण जवळच आहे, पण दारूच्या बाटल्या असून लक्ष कोण देत नाही.
स्वच्छ भारत अभियान जे आहे
स्वच्छ स्वच्छ भारत अभियानबद्दल कोण काय बोलत नाही किंवा त्याबद्दल कोणाला सिरियसनेस नाही आहे, कागदावरच आहे ते फक्त.
ते फक्त काय कागदावरच आहे का? तुमची काय म्हणजे कॉर्पोरेशनला काय मागणी आहे?
आम्हाला एवढीच मागणी आहे की ते वॉशरूम एवढ्या एरियामध्ये एकच आहे, ते स्वच्छ असावं, कारण आम्हाला जेणेकरून आम्हाला तिथं दिवसातून दहा वेळा जावं लागतं, ते स्वच्छ असावं एवढीच आमची मागणी आहे.
आरोग्य धोक्यात येऊ शकतं नाही
आरोग्य इन्फेक्शन होऊ शकतं ना, किती घाण आहे त्याच्यामध्ये, तुम्ही आज जाऊन बघ.
याला जिम्मेदार कोण जर इन्फेक्शन आलं तर?
हा ना, इन्फेक्शन झालं तर त्याला जिम्मेदार कोण, कोणाला म्हणायचं?
सरकार पैसे देणार का?
हा ना, आम्हाला काम करावं लागतं या ठिकाणी, घराकडे तर जाऊ शकत नाही आम्ही वॉशरूमला, इथंच आम्हाला एक पर्याय एक पर्याय दुसरा काहीच नाही.
पर्याय काहीच नाही तुमच्याकडे आता.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.